धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. न्यायालयीन आदेश झुगारून पुनर्विकास, व्यापाऱ्यांचा संताप उसळला. धुळे शहरातील लालबहादूर शास्त्री मार्केट पुनर्विकास प्रकरणी व्यापाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. विकासाला विरोध नसून न्यायालयीन आदेशांचे पालन व्हावे, पुनर्वसनाबाबत स्पष्ट लेखी हमी द्यावी आणि भाडे रचना पारदर्शक ठेवावी, अशी त्यांची मागणी आहे. न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना शासनाने घाईघाईने निर्णय घेऊ नयेत, असे व्यापाऱ्यांनी नमूद केले. सध्याचे व प्रस्तावित भाडे यातील मोठ्या फरकामुळे लहान व्यावसायिकांवर आर्थिक ताण येईल, अशी चिंता व्यक्त करण्यात आली. व्यापाऱ्यांनी एकत्र राहून कायदेशीर मार्गाने लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला असून प्रशासनाने सकारात्मक तोडगा काढावा, असे आवाहन केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हे पाचही मार्केटच्या वतीने होती आणि विशेष म्हणजे लाल बहादूर शास्त्री मार्केट या मार्केट संदर्भात आम्ही व्यापारी प्रशासनाचा जो अनागोंदी कारभार होता, जे प्रोसिजर फॉलो केला नाही, न्यायपालिकेने जे आता निर्देश दिलेले होते की तुम्ही कायदेशीर पद्धतीने म्युन्सिपल कॉर्पोरेशन ॲक्टच्या तरतुदीनुसार नोटीस द्या, नोटीस काढावी आणि ते व्यापाऱ्यांच्या म्हणणं लेखी घ्यावे, या सर्व पद्धतीने तुम्ही कामकाज करावे, ते काही फॉलो झालं नाही म्हणून आम्ही न्यायपालिकेत गेलो. औरंगाबाद खंडपीठ इथे आम्ही याचिका दाखल केली. ते याचिकात आयुक्त महानगरपालिका यांनी लेखी दिलेले आहे की जेव्हापर्यंत माननीय न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचा निर्णय येत नाही, फायनल निर्णय येत नाही, तेव्हापर्यंत आम्ही मार्केटला हात लावणार नाही, स्थिती जैसे थे तैसे राहील, असं त्यांनी लेखी दिलेलं आहे. परंतु 2 फेब्रुवारी 2026 रोजी मला जी नोटीस मिळाली, ते रोजी घेतलेली यांना जो ठराव आहे त्या ठरावाप्रमाणे यांनी निविदा काढलेली आहे आणि 13 तारखेला जी आम्हाला नोटीस प्राप्त झालेली आहे, 12/2/2026ची जी नोटीस प्राप्त झालेली आहे, त्या नोटिसीत यांनी आम्हाला जागा खाली करावी, न्यायपालिकेत आमची रीट प्रलंबित असताना जागा खाली करावी आणि दुसरी जी दिलेली जागा आहे तिथं स्थलांतरित व्हावे म्हणून असा जो बेकायदेशीर कारभार चालू आहे आणि न्यायपालिकेचा अवमान होण्याची दाट शक्यता झालेली आहे, म्हणून ही पत्रकार परिषद आज आम्ही घेतलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.